पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या संकल्पनेतून पोलीस मुख्यालयात नक्षत्र गार्डनची उभारणी करण्यात आली आहे. मान्यवरांच्या हस्ते या गार्डनचं उद्घाटन करून वृक्षारोपण करण्यात आलं.
पर्यावरण रक्षणाची जबाबदारी लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कोल्हापूरच्या पोलीस मुख्यालयात नक्षत्र गार्डन उभारण्याची संकल्पना प्रत्यक्षात आणली आहे. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते आणि मुख्य वनसंरक्षक जी गुरुप्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या उपस्थितीत नक्षत्र गार्डनचं उद्घाटन झालं. या गार्डनमध्ये विविध प्रकारची देशी झाडं लावली असून प्रत्येक झाड नागरिकांना आणि पोलीस कर्मचाऱ्यांना दत्तक दिलं जाईल. त्यातून ते झाड वाढवण्यासाठी जबाबदारीनं काम होईल. नक्षत्र गार्डनमुळे कोल्हापूरच्या पर्यटन क्षेत्रात भर पडेल असा विश्वास विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी व्यक्त केला. यावेळी गृह पोलीस उपाधीक्षक तानाजी सावंत, प्रिया पाटील, सुवर्णा पत्की, निरीक्षक राजकुमार माने, सुनील जांभळे यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते.